अवघ्या नऊ महिन्यांच्या बाळाच्या आणि एक्क्याण्णव वर्षांच्या ज्येष्ठ नागरिकावर एसीएस हॉस्पिटलमध्ये अतिजटिल टॅव्ही शस्त्रक्रिया यशस्वी झाल्याबद्दल वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञांकडून कौतुकाचा वर्षाव होतोय.
सोलापुरात चोवीस तास हृदयरोग सेवा उपलब्ध असणाऱ्या एसीएस हॉस्पिटलमध्ये कर्नाटकातील विजयपूर जिल्ह्यातील अवघ्या नऊ महिन्यांच्या बाळावर P D A device closure आणि लातूर येथील एक्क्याण्णव वर्षांच्या ज्येष्ठ नागरिकावर टॅव्ही ही अतिजटिल शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आली. याबाबत हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सिद्धांत गांधी आणि हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल कारीमुंगी यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत माहिती दिली. लातूर येथील तब्बल एक्क्याण्णव वर्षे वय असलेले ज्येष्ठ नागरिक हृदयसंबंधी आजारानं त्रस्त होते. गेल्या वर्षापासून त्यांना दम लागणं, छातीत दुखणं, भोवळ येणं असा असलेला त्रास मागील महिनाभरात वाढला होता. टू डी इको चाचणी केल्यानंतर हृदयातील झडप खराब असल्याचं निदान झालं होतं. त्यांचं वय खूप असल्यानं पायातील रक्तवाहिनीमार्गे झडप बदलावी लागणार होती. त्यावेळी डॉक्टर सिद्धांत गांधी यांनी रुग्णाला संभाव्य धोके, उपचारासाठीची कल्पना देऊन झडप बदलण्याचा सल्ला दिला. वयोवृद्ध रुग्णाला एसीएस हॉस्पिटलमध्ये दाखल करताना त्यांचा दम खूप वाढला होता, तसंच किडनीवर सूज होती. त्याचबरोबर हृदयाची रक्ताभिसरण प्रक्रिया चाळीस टक्केच होती. डॉक्टर सिद्धांत गांधी यांनी अतिशय कौशल्यानं एक्क्याण्णव वर्षे वयाच्या ज्येष्ठ नागरिकांच्या पायातून रक्तवाहिनीच्या माध्यमातून हृदयाची खराब झालेली झडप बदलली. रुग्णाची शारीरिक आणि मानसिक स्थिती उत्तम असल्याचा परिणाम म्हणून रुग्णानं उपचाराला अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिला, असं हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सिद्धांत गांधी यांनी या प्रसंगी सांगितलं.
कंट्रोल करणारा भाग म्हणजे जी झडप आहे त्याला ॲओर्टिक व्हॉल्व म्हटलं जातं. ट्रान्स कॅथेटर म्हणजे कॅथेटरच्या मार्फत जे आपल्या छोट्या जे पायाची रक्तवाहिनी असते त्या रक्तवाहिनी मार्फत ते कॅथेटर म्हणजे पाईप घेऊन जा गेला जातो सो, सोप्या शब्दात, आणि ते पाईपच्या मार्फत ती झडप चेंज केली जाते. Trans catheter aortic valve replacement किंवा इम्प्लांटेशन, टॅवी किंवा टॅवर असं म्हटलं जातं.
मागच्या दोन महिन्यात आपण असे चार वेगवेगळ्या प्रकारचे गुंतागुंतीचे शस्त्रक्रिया केलेल्या आहेत, जे की लहान वयाच्या म्हणजे लहान वयात म्हणजे नऊ महिन्याच्या बाळापासून ते एक्क्याण्णव वर्षाच्या वृद्धा वृद्ध पेशंट असतात त्यांना पण हृदयाचं ऑपरेशन झालेलं आहे आणि तेही सक्सेसफुली झालेलं आहे, यशस्वीरित्या पार पाडलेलं आहे.
त्याच्यामध्ये नऊ महिन्याच्या बाळा नवजात बालकापासून ते एक्क्याण्णव वर्षांच्या आजोबांपर्यंत हृदयाशी संदर्भात जे वेगवेगळे आजार त्यांना होते, काही लोकांना हृदयामध्ये छिद्र होतं लहान बाळामध्ये आणि जे आजोबा होते त्यांच्या हृदयामधली जी ॲओर्टिक वॉल असते ती कॅल्शियममुळं खराब झालेली होती. तसेच काही कॅल्सिफाईड करोनरी केसेस होत्या की ज्याच्यामध्ये कॅल्सिफाईड ब्लॉक होते करोनरी आर्टरीजमध्ये आणि पोटाच्या रक्तवाहिनीमध्ये ब्लॉक असल्यामुळं जो त्रास होत होता महिलेला, हे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया, गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया ए सी एस हॉस्पिटलची हे आम्ही चारही डॉक्टरांची जी टीम आहे या टीमनी ह्या शस्त्रक्रियेचं योग्य प्लॅनिंग करून अद्ययावत तंत्रज्ञानाच्या मदतीनं ह्या शस्त्रक्रिया यशस्वीरित्या ए सी एस हॉस्पिटलमध्ये पूर्ण करण्यात आल्या. ह्या शस्त्रक्रिया पूर्ण करताना पेशंटची सेफ्टी कुठेही कॉम्प्रोमाइज होणार नाही याची पुरेपूर काळजी घेण्यात आली. तसेच जेवढं पॉसिबल आहे तेवढ्या माफक दरामध्ये ह्या शस्त्रक्रिया करण्याचा प्रयत्न आमच्या सर्वांतर्फे झाला. या शस्त्रक्रिया ज्या पेशंट रुग्णांवरती झाल्या ते चारही रुग्ण सध्या उत्तम कंडिशनमध्ये आहेत, त्यांचे नातेवाईक समाधानी आहेत आणि अशा गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया ए सी एस माध्य हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही सोलापूरमध्ये लोकांसाठी उपलब्ध करून.
डॉक्टर सिद्धांत गांधी यांना या कामी doctor Deepak Gaikwad, doctor Chirag Parekh, doctor Vijay Andhare, भूलतज्ज्ञ doctor Manjunath Daphale यांची मदत झाली. लहान मुलांच्या हृदयाला छिद्र असण्याची घटना एक हजार मुलांमधून एक आढळते. विजयपूर जिल्ह्यातील इंडी तालुक्यातील अवघ्या नऊ महिन्यांच्या बाळाला ही समस्या असल्याचं लक्षात आल्यानंतर बाळाच्या पालकांनी विजयपूर तसंच कलबुर्गी इथं पुढील उपचारासाठी धाव घेतली होती. परंतु केवळ बंगळुरू, मुंबई किंवा पुणे इथं याबाबतची शस्त्रक्रिया होऊ शकते असं त्यांना सांगण्यात आलं. आर्थिक अडचण आणि बाळाची गंभीर शारीरिक समस्या अशा दुहेरी संकटात सापडलेल्या पालकांना इंडी तालुक्यातील काही नागरिकांनी डॉक्टर राहुल कारीमुंगी यांच्याकडे तपासणी आणि उपचार करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार पालकांनी तब्बल सहा मिलीमीटर छिद्र असलेल्या त्या बाळाची डॉक्टर राहुल कारीमुंगी यांच्याकडून तपासणी केल्यानंतर त्यांनी बंगळुरू, मुंबई किंवा पुणे इथं असलेलं आंतरराष्ट्रीय तंत्रज्ञान वापरून सोलापुरातच तब्बल सत्तर टक्के कमी खर्चात अतिशय जटिल शस्त्रक्रिया करून दिली. बाळाचं वजन केवळ चार किलो असल्यानं बाळाच्या जीविताला धोका होता, परंतु या सर्व धोक्यांना पार करत अतिशय कौशल्यानं डॉक्टर राहुल कारीमुंगी यांनी ही जटिल शस्त्रक्रिया यशस्वी केली. आंतरराष्ट्रीय तंत्रज्ञान वापरून करण्यात येणाऱ्या जागतिक पातळीवरच्या उपचारांसाठी आता सोलापुरातच सर्व सुविधा उपलब्ध झाल्याचं या दोन घटनांवरून सिद्ध झालं आहे. त्यामुळं सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रासाठी हे मोठं यश मानलं जात आहे. या यशाबद्दल ए सी एस हॉस्पिटलच्या संपूर्ण टीमचं तसंच सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन करून कौतुकांचा वर्षाव केला.